नमस्कार. छोटीसी बातमध्ये मी सौ Anagha Deo आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. एक मला छोटासा असा विषय मांडायचा आहे की ब्राह्मण समाजामध्ये बोढण हा प्रकार केला जातो. कधी कोणाचं लग्न झाल्यानंतरचं बोढण असतं, काहींचं असं म्हणतात की कार्याचं बोढण असतं, काहींचं वार्षिक बोढण असतं. तर आजकाल महिला घरात बैदा नको असतो किंवा घरात पुरेशी जागा नसते, सवाष्णी मिळत नाहीत, ही कारणं असतात. आणि त्यामुळे देवाच्या ठिकाणी म्हणजे अंबाजोगाईच्या देवळात म्हणा किंवा महालक्ष्मीच्या मंदिरात म्हणा किंवा अजून कुठे देवस्थानाच्या ठिकाणी जिथे ब्राह्मण सवाष्णी जेवायला घालतात, बोढणं तिथे भरतात. पण माझं म्हणणं तसं करू नका. ते बोढण तुमच्या घरात होणं खूप गरजेचं आहे. कारण जसं आपण म्हणतो की घरात कुलदेवतेचा फोटो असतो तरीसुद्धा आपण कुलदेवतेच्या दर्शनाला जातोच की नाही, म्हणजे त्या स्थानाचं महत्त्व आहे. तसं तुमच्या कार्याचं बोढण तुमच्या घरात होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या ज्या पॉझिटिव्ह वाईब्स असतात त्या तुमच्या घरात येणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्या सवाष्णींना ओवाळून घेऊन तुम्ही घरात घेणार, कुवारिकेला ओवाळून घेऊन घरात घेणार, त्याच्यापुढे ते तुमच्या घरात बोढण भरणार, मग त्याची पूर्णावती करणार, त्याचे हात आपण देवळ देवळात आपल्या म्हणजे आपल्या जो घराचे देवघर असतं त्याला आपण लावतो, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण त्यामुळेच हे कुळाचार महत्त्वाचे ठरले गेले. तर खरंच माझं म्हणणं असं आहे की असं नका करू, जसं जमेल तसं, पण घरात नक्की करा ह्या सगळ्या गोष्टी, तरच त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. म्हणजे काही काही गोष्टी अशा असतात ना, आता बघा दहावा वगैरे आपण घरात नाही करत कारण ते चांगलं नाही आहे. पण जर का आपल्याला वास्तू घराची वास्तुशांत करायची आहे किंवा उदक शांत करायची आहे तर ती आपल्या घरात करणं महत्त्वाचं आहे की नाही, आपल्या घरासाठी आहे ती. त्यामुळे हे जे कुळाचार आहेत ते तुम्ही आपल्या स्वतःच्या घरात करा, राहत्या घरात करा. काही गावाला जाऊन करण्याची गरज नाही आहे. आपण मुंबईसारख्या ठिकाणी राहत असाल तर मुंबईला करा. असेल गावाला करण्यासारखं, तुमचे खरे म्हणजे मूळ देव घरात असतील, गावाचं घर उघडं असेल, तिथे शक्य असेल तर तिथे करा. पण खरंच मी तुम्हाला सांगते की दे असं कुठल्या तरी देवळात जाऊन आपलं बोढण भरायचं, तिथे सवाष्णी आणि कुवारिका जेवायला घालायची, हे योग्य नाही. तुमच्या घरात स्वयंपाक होणं, अगदी स्वयंपाक नाही झाला तरी नैवेद्य होणं, तुमच्या घरात त्या सवाष्णी आणि कुवारिका जेवणं, तुमच्या घरात ते बोढण भरलं जाणं किंवा कुळाचार करणं केलं जाणं हे जास्त महत्त्वाचं आहे. ही छोटीशी गोष्ट आहे, आपल्या लक्षात येत नाही, पण मी सगळ्यांना विनंती करते. मला माहिती आहे सगळ्यांना सगळं शक्य होत नाही, पण त्यातून आपल्याला वेळोट काढायचा म्हणजे काय, मग असं करा, नाही शुक्रवारी एखाद्या जमते किंवा मंगळवारी जमते, कुवारिका मिळत नाहीत, पण रविवारी भरा.
देव सगळ्या ठिकाणी सारखेच आहेत किंवा वार सगळेच चांगले आहेत. मंगळवार आणि शुक्रवार आपण देवीचा मानतो, पण नसेल जमत तर रविवारी भरा, चांगला दिवस बघून भरा, पण आपल्या घरात करा. आपल्या घरात ज्या पॉझिटिव्ह वाईब्स येतील त्या महत्त्वाच्या आहेत, त्यासाठी आपण करणार आहोत. तर कृपा करून कोणी याच्यातून गैरसमज करून घेऊ नका, पण ही छोटीशी सगळ्यांना विनंती आहे की आपण असं केलं तर त्याचा फायदा तुम्हाला जास्त होईल. धन्यवाद.